सांगोला तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्ते झाडाझुडपांनी वेढले आहेत. SBN प्रतिनिधी सुनील जवंजाळ यांचा विशेष रिपोर्ट. सांगोला तालुक्यात ग्रामीण भागात असणाऱ्या रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली आहे. रस्त्याच्या निम्म्या भागापर्यंत काटेरी झुडूप आली असून संबंधित विभाग याकडे डोळेझाक करत आहे. शाळेसाठी सायकलवर जाणाऱ्या मुलांना या गोष्टीचा नाहक त्रास सहन करावा लागतो, तर शाळेतील मुले घेऊन जाणारे बस वाहक या रस्त्यावरून जाताना प्रचंड तणावाखाली असतात. रस्त्यांची देखभाल करण्यासाठी नेमलेले मजूर नक्की कुठे आणि कोणते काम करतात हा प्रश्न नेहमीच सामान्य लोकांना पडत असतो. सांगोला तालुक्यात अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी पाईपलाईनसाठी चांगले रस्ते फोडले आहेत. हे फोडलेले रस्ते दुरुस्त न केल्याने या रस्त्यांच्या मधोमध अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे अनेक छोटे मोठे अपघात होत आहेत, पण याकडे लक्ष कोण देतं? सध्या तरी सांगोला तालुक्यात ग्रामीण भागातील अनेक ठिकाणी काटेरी झाडे वाढलेली असून मोठ्या अपघाताची वाट न पाहता प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची मागणी विद्यार्थी, पालक व वाहनधारकांकडून होत आहे.
आम्ही शाळेची बस घेऊन जातो, फार अडचण होते. पलीकडे येणार वाहनच रस्त्यात दिसत नाही. संबंधित विभागानं याकडे लक्ष द्यावं.
खूप झाडं वाढलेली आहेत, त्यामुळं जाणा येणाऱ्याला पलीकडून अलीकडून आलेल्याला दिसत नाही, त्यामुळे अपघात होण्याची खूप शक्यता आहे. तर संबंधित विभागानं झाडं काढण्याची व्यवस्था केलेली बरं होईल.
सांगोला तालुक्यातील विविध ग्रामीण भागात असणाऱ्या रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. या रस्त्यांच्या कडेला मोठ्या प्रमाणात झाडं झुडपं वाढलेली आहेत आणि याकडं संबंधित अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं दुर्लक्ष आहे. केवळ कागदावरच काम दाखवलं जातं की काय, अशा प्रकारचा प्रश्न इथून जाणाऱ्या सामान्यांना पडतो आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की जवळपास निम्मा अर्धा रस्ता या झाडांनी व्यापलेला आहे. पूर्णपणे लोकांची खूप प्रचंड दुरावस्था, लोकांना येण्या जाण्याला प्रचंड त्रास या ठिकाणी त्यांना सहन करावा लागतोय. तर याकडं संबंधित अधिकाऱ्यांना लक्ष देणं खूप गरजेचं आहे आणि अशा प्रकारची मागणी विद्यार्थी, ग्रामस्थ आणि वाहनधारकांकडून होत आहे.